नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या एकूण नऊ फ्लावर डिझाईन काढून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला यामध्ये लागणारे साहित्य म्हणजेच बांगडी किंवा चमचा म्हणजेच स्पून किंवा तुम्ही तुमच्या बोटाच्या साहाय्याने देखील काढू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा. मी इथे बांगडीच्या साहाय्याने त्याला आकार देऊन फूल तयार करून घेत आहे. हे पहा, मी इथे स्पूनच्या साहाय्याने फ्लावर काढून घेत आहे. तुम्ही अशी डिझाईन अंगणात किंवा उंबरवट्यावर जरी काढलीत तरी छान दिसेल. मी दुसरा जो फ्लावर काढला होता ते स्पूनच्या साहाय्याने आतमध्ये घेतला होता. आता बाहेरच्या साहाय्याने बाहेरच्या बाजूला रांगोळी स्प्रेड करत आहे. हे पहा, फॉकच्या साहाय्याने मी इथे फ्लावर काढून घेत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला कळत नाही की कुठली रांगोळी काढायची ते, तर तुम्ही अशी छान आणि सुंदर जरी असे फ्लावर जरी डिझाईन काढले तरी सुंदर दिसते. इथे मी बर्ड्सच्या साहाय्याने आकृती काढत आहे. व्हिडिओ जर व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. हे पहा, सुंदर असा सनफ्लावरची डिझाईन. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा यामधला फ्लावर तुम्हाला कुठला आवडलेला आहे ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.